राजकोट किल्ल्यावर आज राणे समर्थक आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झालेला पाहायला मिळालं. या राड्यामध्ये दोन्ही बाजूचे कार्यकर्ते बेभान झाले होते. त्यात राजकोट किल्ल्याला तटबंदीवरील दगड कोसळून नुकसान झालं. हा राडा संपताच भाजप नेते निलेश राणे यांनी स्वतः पुढाकार घेत किल्ल्याच्या तटबंदीचं कोसळलेले दगड पुन्हा बसवून घेतले. या भूमिकेचं कौतुक होत आहे.
संदेश बरोबर आहे, संदेश बरोबर आहे, बरोबर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.